मंडल आयोगाला संपवण्याचं काम त्यांनी करून दाखवत त्याची हिंमत असेल तर माझं चॅलेंज आव्हान आहे तां त्यांना पण त्याच्या त्यांच्या एवढा ज्ञानी जो आहे ह्या हिंदुस्तानात दुसरं कोणी आहे का कोटी ती ती तीन कोटी लोक मराठा ते मुंबईत आणणार होते ते बघितलं आहे सगळ्यांनी तीन कोटी किती आहे तिकडे ते आवाशील सुद्धा पहिल्यापासून मी सांगतोच आहे की असं आहे ना की ओबीसीवर जर अन्याय होत असेल आणि तो होतो आहे स्पष्टपणे दिसतं आहे की आमचं आरक्षण संपुष्टात येत आहे आता कारण त्याच्यामध्ये संपूर्ण मराठा समाज हा कुणबी दाखले देऊन घुसवण्यात आलेला आहे बॅकडोअर एंट्रीने आमचं म्हणणं होतं की मराठा समाजाला आरक्षण द्या ते वेगळं द्या त्याच्यासाठी तुम्ही आयोगाची स्थापना का केलं आहे काम सुरू झालेलं आहे ते क्युरिटिफिटेशन करत आहेत ते द्या परंतु जे आहे झुंडशाहीच्या पुढे नमतं घेऊन बॅकडोर एंट्रीने जे आहे लाखो दाखले देण्याचं काम सुरू आहे परत त्यांचे सगळे सोयरीने आमक नेतमक त्याच्यामुळे ओबीसी भटक्या विमुक्त यांचं आरक्षण संपुष्टात येत आहे मग आम्हाला दुसरा पर्याय काय पर्याय हाच आहे की वेगवेगळे आमदार आमदारांपासून पा, मंत्र्यांपर्यंत काही फित मांडणं कोर्टात जाऊन आमची काही सादर करणं लोकांची जागृती करत रॅलीज आणि जे काही मोर्चे काढून आक्रोश जो आहे तो मांडणं मा... ने जे काही आम्हाला अधिकार दिले आमच्यावरच्या या होत असणाऱ्या या संकटाच्या विरुद्ध लढण्यासाठी ते सगळी आयुध आम्ही वापरतो ते वापरणार त्याप्रमाणे आम्ही गेलो कोर्टामध्ये पण पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलन उपोषणचा इशारा दिलेला आहे सरकार कुठंतरी वेगळी ते ठीक आहे आता त्यांचं काय आता ताबडतोब आमचे काय काही सचिव असतील मध्यस्थ असतील मंत्री असतील ताबडतोब जातील तर बिड्या तयार होत असतील इमिजिएट जातील त्याची काही काळजी करू नका तुम्ही ताबडतोब आणि काही जी आर काढायचे असतील ना ते पण फटाफट निघतील मुख्यमंत्र्यांनी सगळं केल्यानंतर केला मंडल द्या ना त्यांनी त्यांनी द्यायलाच पाहिजे आव्हान काय पण त्याच्या त्यांच्या एवढा ज्ञानी जो आहे ह्या हिंदुस्थानात दुसरं कोणी आहे का आणि ताकद पण खूप आहे ना तीन कोटी लोक मराठा ते मुंबईत आणणार होते ते बघितलं आहे सगळ्यांनी तीन कोटी किती आहे तिकडे त्या वाशिला सुद्धा म्हणजे ज्याला लाख म्हणजे समजत नाही आणि कोटी म्हणजे समजत नाही अशी माणसं जे आहे मंडल आयोगाला देशामध्ये विरोध करणार आहे त्याने ते अवश्य करावं त्यांची हिंमत असेल ना तर त्यांनी मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे आवाज द्यावा आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करावी आणि मंडल आयोगाला जो आहे हा संपवण्याचं काम त्यांनी करून दाखव त्याची हिंमत असेल तर माझं चॅलेंज आव्हान आहे त्यांना तुम्ही ओबीसीच्या प्रश्नावरती आक्रमक होताना दिसत आहे न्यायालयीन लढाई सुरू आहे मात्र दुसरीकडे मुख्यमंत्री सुद्धा ते मला मुख्यमंत्री जे आहेत ते मुख्यमंत्र्यांना विचारा मी माझे प्रश्न माझा मी छगन भुजबळ म्हणून बोलतो आहे बाकीचे प्रश्न बाकीच्या सगळ्यामध्ये राष्ट्रवादीचे असेल किंवा दादांची भूमिका असेल किंवा मग भाजपची असेल भूमिका कुठेतरी सावधगिरीची पाहायला मिळते त्यांना विचार त्यांना विचार तुमच्या राजीनाम्याची मागणी होतीये राजीनामा द्यायला पाहिजे तुम्ही असं म्हणताय नो कॉमेंट मुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलता नो कॉमेंट राजीनामा दिलेला आहे असं देखील आता वृत्तपत्रांमध्ये बातम्या आलेल्या आहेत नेमकी काय स्पष्टता आहे नो कॉमेंट